पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान शहर भाजपतर्फे सेवा पंधरवडा अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
याबाबत अधिक माहिती देताना भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी सांगितलं की या अभियानाच्या जिल्हा संयोजकपदी डॉक्टर शिवराज सरतापे, सहसंयोजकपदी अनिल कंदलगी, दत्तात्रय पाटील, राम वाकसे, सोशल मीडिया प्रतिनिधीपदी योगेश गिराम, सहप्रतिनिधी म्हणून संदीप कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. सेवा परमो धर्मः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांना पुढं नेत या अभियानाअंतर्गत विविध सेवाभावी उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. यात स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, एक पेड माँ के नाम, रक्तदान शिबिर, युवा मोर्चाच्या नेतृत्वात मोदी विकास मॅरेथॉन, दिव्यांग सन्मान, विकसित भारत चित्रकला स्पर्धा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित पुस्तकांचं वितरण आणि माहितीपटाचं प्रदर्शन, प्रबुद्ध संमेलन, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंतीनिमित्त बूथ स्तरावर अभिवादन, तसंच पंचवीस सप्टेंबर रोजी बूथ कार्यकर्त्यांच्या समवेत त्यांच्या घरी भोजन, तसंच दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पांजली, खादी वस्तूंची खरेदी करणं आणि नागरिकांना घेण्यास प्रेरित करणं या विविध कार्यक्रमांचा समावेश आहे. सेवा पंधरवडा शहरात राबवण्याच्या अनुषंगानं भाजप पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांची कार्यशाळा गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता सारस्वत मंगल कार्यालय, डफरीन चौक इथं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सुरू होणार आहे. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व आठ मंडलांमध्ये या कालावधीत सेवा उपक्रम राबवले जाणार आहेत. या सेवा पंधरवड्यातील विविध उपक्रमांमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आत्मनिर्भर भारत, विश्वगुरू भारत या संकल्पनेला बळ मिळेल. तसंच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्वदेशी मूल्यांवर आधारित सेवा कार्यक्रम होणार आहेत. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा वीस सप्टेंबर रोजी वाढदिवस असून हा दिवस सेवा उपक्रमांच्या माध्यमातून साजरा केला जाणार आहे, असंही रोहिणी तडवळकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सोलापूरचे पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, डॉक्टर शिवराज सरतापे आदी उपस्थित होते.
आपण स्वतः स्वावलंबी भारत होण्याचा प्रयत्न आपण करतोय, त्या दृष्टीने देशात तयार होणाऱ्या वस्तू आपण वापराव्यात, त्यासाठी खादीला पण प्राधान्य द्यावं.
आणि त्यामुळे खादीच्या वस्तू खरेदी करणे आणि त्या वापरणे असाही एक प्रमुख कार्यक्रम आपल्या त्यामध्ये आहे. शिवाय स्वदेशी वापरू वस्तू वापरा. आता नवरात्राचे दिवस आलेले आहेत आणि दिवाळीचा मुख्य सण आता तोंडावर आहे, त्यामध्ये आपल्याच बांधवांनी तयार केलेल्या वस्तू, मग ते आकाशदिवे असतील, पणत्या असतील, रांगोळ्या असतील, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ असतील, मिठाया असतील किंवा जे आपण गिफ्ट देतो ते गिफ्ट आयटम असतील, अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. शिवाय कपडे, कपडे हा कपड्याचा मुख्य बाजार जो आहे तो पण सोलापूरमध्ये आहे. तो स्वदेशी तयार केलेल्या वस्तू आपण वापराव्यात. ह्याच्यामध्ये लोकल फॉर वोकल हा एक कार्यक्रम, म्हणजे लोकलला आपण प्रसिद्धी द्यावी, त्याच्यासाठी खरेदी करावी, असा एक कार्यक्रम आम्ही या सगळ्या माध्यमातून घेणार आहोत.